नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. आपण नेहमीप्रमाणे जे व्हिडिओ टाकतो त्या व्हिडिओला पूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून कस्टमर आपल्याकडे येत आहे. तरी आपण आज हा महालक्ष्मी निमित्त व्हिडिओ बनवत आहे, कारण आपण जुने ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आपला महाराष्ट्रातील एकमेव असा मोठा स्टॉक आहे जो की पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला आहे. त्याची आपण आज थोडक्यात माहिती देणार आहे, कारण मागच्या 2 महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे कस्टमर आले. आपले जवळपास 70 ट्रॅक्टर विक्री झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा धन्यवाद करतो. आणि आपण आजचा जो व्हिडिओ बनवत आहे हा व्हिडिओ महालक्ष्मी निमित्ताने आपल्याला या चॅनलद्वारे Yogesh Tapre यूट्यूब चॅनलद्वारे माहिती देणार आहोत. तर चला बघूया आपण थोडक्यात माहिती. हा सोनालिका बागवान 22 HPमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आहे. तुम्ही टायर कंडिशन बघू शकता, सगळा ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, फोर व्हील ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. पेपर ओके मिळेल. यानंतर मॅसी 6028, मॅसी 6028 हा 2018चा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा पण ट्रॅक्टर फोर व्हील आणि पॉवर स्टेअरिंग आहे. हा ट्रॅक्टर 30 HPमध्ये येतो. हा पण चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याकडे VST शक्ती मित्सुबिशी पण ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याकडं 27 HPमध्ये VST शक्ती मित्सुबिशी हा ट्रॅक्टर आहे. 2020चा हा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. याच्यासोबत पाठीमागे रोटासुद्धा आहे, शक्तिमानचा रोटा आहे, तुम्ही बघू शकता. आणि ट्रॅक्टर हा फोर व्हीलमध्ये आहे, चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल रोट्यासहित 3 लाख रुपयाला द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे कुबोटा 2441 2016चा मॉडेल आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, फोर व्हील ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर VST शक्ती 2017चा 18 HPमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि आंतरमशागतीसाठी या 18 HP ट्रॅक्टरला भरपूर मागणी आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर पेपर ओके मिळेल.
हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 1,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर 22 HP VST Mitsubishi हे बघू शकता. आपल्याकडे परत 22 HPमध्ये दोन ट्रॅक्टर अवेलेबल आहे सध्या. हे ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,60,000 रुपयामध्ये, 1,60,000 रुपयामध्ये द्यायचे आहे दोन्ही पण. तुम्ही बघू शकता, दोन्ही पण 17-18चे मॉडेल आहे, फोर व्हील ट्रॅक्टर आहे. आपल्याकडे या सर्व ट्रॅक्टरचे पेपर क्लिअर मिळेल. फक्त कस्टमरला इन्शुरन्स फाडून द्यायचा आहे किंवा इन्शुरन्सचे पेमेंट जे आहे फुल इन्शुरन्सचं 10,000 रुपये आणि थर्ड पार्टी फाडायचं असेल तर 8,000 रुपये पेमेंट जमा करायचे आहे आणि पेपर क्लिअर घेऊन जायचे आहे. यानंतर आपण कुबोटा 21 HP, आपल्याकडे दोन ट्रॅक्टर अवेलेबल आहे. 2016चा एक मॉडल आहे आणि 17चा एक मॉडल आहे. हा 16चा मॉडल आपल्याला फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं 2017चा जो ट्रॅक्टर आहे कुबोटा 21 HP, हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. आपल्याकडं 2020चा एक 2441 24 HPमध्ये ट्रॅक्टर आहे. हे सर्व ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आहे, मिनी ट्रॅक्टर आपल्याकडं. हा ट्रॅक्टर पण आपल्याला, हा ट्रॅक्टर 2020चा असून हा फायनल आपल्याला 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. टायर कंडिशन पण चांगली आहे, तुम्ही बघू शकता. मिनी ट्रॅक्टरमध्ये आपल्याकडे 10 ते 12 ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपण मोठ्या ट्रॅक्टरमध्ये माहिती घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. आपल्याकडं या 2 महिन्यात भरपूर ट्रॅक्टर विक्री झालेली आहे. आपला संपूर्ण गोडाऊन खाली झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याकडं फक्त 50 ट्रॅक्टर आता अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. फक्त एवढे 50 ट्रॅक्टर अवेलेबल आहे. जे पण ट्रॅक्टर आपल्याकडे आता सध्या अवेलेबल आहे त्याची आपण माहिती सांगत आहोत. हा आपल्याकडे 595 2009चा ट्रॅक्टर आहे, पेपर ओके आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,50,000 रुपयामध्ये मिळेल, तुम्ही बघू शकता. चालू कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. यानंतर सॉलिस 2020चा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर 42 HPमध्ये आहे. आपण याचे टायर पाठीमागचे रिमूव्ह करून टाकलेले आहे आत्ताच. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर 295, हा 2011चा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता.
हा पण ट्रॅक्टर चालू कंडिशनमध्ये आहे, साधा स्टेअरिंग आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. यानंतर 575 2017चा आपल्याकडे अवेलेबल आहे. Power steering oil brake tractor आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर 2017चा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. आपल्याकडे पॉवर स्टेअरिंगमध्ये महिंद्रा एकच ट्रॅक्टर आहे. सध्या आपल्याकडं स्टॉक आता भरपूर कमी झालेला आहे. जे पण ट्रॅक्टर आपल्याकडं आहेत त्याची आज आपण माहिती देत आहोत. यानंतर बघा 5050D John Deere हा 2019चा ट्रॅक्टर आपल्याकडं अवेलेबल आहे. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर 2019चा आहे, power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, 50 HP tractor आहे, ऊसाच्या कामासाठी खूप चालतो हा ट्रॅक्टर. यानंतर आपल्याकडे स्वराजचा 742 XT 2019चा ट्रॅक्टर आहे. याचे पण टायर आपण आत्ता रिमोट करून टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. 42 XT म्हणजे 45 HP tractor येतो, power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर 855 आपल्याकडे 2020चा आहे. हा 855 पण केसिंग टायर आहे, power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर 2020चा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला ऊसाच्या कामासाठी खूप चालतो. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 5,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर 19चा आपल्याकडं 855 आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला 55 HPमध्ये आहे. हे दोन्ही पण ट्रॅक्टर आपण या 2019च्या ट्रॅक्टरचे टायर पण आत्ताच रिमूव्ह करून टाकलेले आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 5,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, power steering oil brake tractor आहे. यानंतर स्वराज 744 XT 50 HP tractor आहे. हा ट्रॅक्टर पण power steering oil brake tractor आहे. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,25,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. स्वराजमध्ये 744 आपल्याकडे फक्त 2-3 ट्रॅक्टर अवेलेबल आहे आता सध्या लेटेस्टमध्ये आणि 2 जुन्यामध्ये आहे. हा आपल्याकडे 2020चा एक 744 ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला 14च्या टायरमध्ये आहे, 4 स्टार ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, यानंतर बघा, आपल्याकडे अर्जुन 555 DLX model 2010चा आहे, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर साईड गिअर आहे 14च्या टायरमध्ये. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर पण 2010चा आहे. या ट्रॅक्टरचे पेपर क्लिअर व्हायला आपल्याला जवळपास 2.5 ते 3 महिने लागणार आहे, पण ज्याच्याकडे कॅश पेमेंट आहे त्याला आपण हा ट्रॅक्टर देऊ शकतो. हा 555 2010चा आहे, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. आपल्याकडे एक 605 पण आहे. या ट्रॅक्टरचे पेपर क्लिअर आहे. हा ट्रॅक्टर 16च्या टायरमध्ये आहे 605, पण हा पण DLX model आहे, म्हणजे साईड गिअर ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता, हे दोन्ही पण ट्रॅक्टर रोटरी पंपामध्ये आहे. तुम्ही बघू शकता, power steering, oil brake tractor आहे. हा 605 2014चा असून हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे सोनालिका 745 2017चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, power steering, oil brake tractor आहे. यानंतर आपल्याकडे 295 साध्या स्टेअरिंगमध्ये 295 2010चा आहे. हा पण ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर महिंद्राचा 575 2010चा हा पण ट्रॅक्टर आहे. 575 सरपंच मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरचे जसे आहे तसे पेपर मिळेल, म्हणजे मॅन्युअली RC book आहे, जसे आहे तसे म्हणजे ड्यू पेपर मिळेल. यानंतर आपल्याकडं 241 2013चा MRFचे खूप चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे. तुम्ही बघू शकता, 241 ट्रॅक्टर आहे 2013चा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं न्यू हॉलँड 4710, हा 2014चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल, हा पण tractor power steering, oil brake आहे 14च्या टायरमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, यानंतर आपल्याकडे परत एक 2016चा 4710 आहे. हा पण tractor power steering, oil brake आहे 14च्या टायरमध्ये. हा पण ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे जॉन डिअर 5045 एकच मॉडल राहिलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला 2016चा असून power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं एक 2013चा 5050D आहे. 2013चा 5050D म्हणजे हा ट्रॅक्टर 50 HPमध्ये येतो. हा ट्रॅक्टर पण पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं स्वराजचा 744 2019चा, तुम्ही बघू शकता. हा पण चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. 4 स्टार ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं साध्या स्टेअरिंगमध्ये 744 दोन ट्रॅक्टर आहे. त्यापैकी हा 2013चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आहे, साधा स्टेअरिंग आहे. टायर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर हा ट्रॅक्टर आपल्याला 2013चा असून आपल्याला फायनल 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर 2009चा आपल्याकडे 744 आहे ऑइल ब्रेकमध्ये, साधा स्टेअरिंग, तुम्ही बघू शकता. या पण ट्रॅक्टरचे पेपर ओके आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर मॅसी 9000 म्हणतो आपण याला. हा पण ट्रॅक्टर ऊसाच्या कामासाठी चालतो. हा power steering oil brake tractor आहे 2010चा. हा ट्रॅक्टर आपल्याला फक्त 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर परत एक 9000 आपल्याकडे 2013चा आलेला आहे, मॅसी 9000. हा 2013चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे परत एक न्यू हॉलँड 4710 2013चा मॉडेल आहे. याचे पण टायर खूप चांगले कंडिशन आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज आपल्याकडे जेवढे ट्रॅक्टर अवेलेबल आहेत तेवढ्या ट्रॅक्टरची आज आपण माहिती सांगितलेली आहे. तर आपण असे या ट्रॅक्टरची संपूर्ण हा व्हिडिओ बघून संपूर्ण माहिती घेऊन पूर्ण महाराष्ट्रातून आपण येत आहेत. तर मला हे सांगायचं आहे की आपण जो व्हिडिओ टाकतो हे रिॲलिटी आहे. आपण जे रेट सांगतो हे फायनल रेट देतो आपण यूट्यूब चॅनलवर, कारण कस्टमरला वाटतं आपल्याला याच्यात काहीतरी व्हावं समजा या अपेक्षेनं येत असतो. पण आपण इतक्या लांबून कस्टमर येतात आपल्याकडे, पूर्ण महाराष्ट्रातून कस्टमर येतात, यासाठी आपण फायनल रेट देत आहोत. त्यामुळे आपण आपले Yogesh Tapre यूट्यूब चॅनल जे आहे या यूट्यूब चॅनलला भरपूर प्रतिसाद देत आहोत आणि यापुढे बी देत असणार ही माझी शेतकरी बांधव.